नमस्कार, Gavran tadka या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला बटाट्याचं कालवण करायचं आहे, तेही अगदी गावच्या पद्धतीने आणि झणझणीत असं करायचं आहे. तर त्याच्यासाठी मी इथे एक वाटण काढणार आहे. वाटणासाठी आपल्याला लसूण लागणार आहे, थोडंसं खोबरं आणि भरपूर अशी कोथिंबीर. तर मी इथे कोथिंबीरच्या काड्या वापरल्यात. हे आपल्याला पाणी न टाकता वाटून घ्यायचं आहे. ते वाटून झाल्याच्यानंतर ना आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर मी इथे कढई ठेवली आहे. कढईमध्ये 2 पळ्या इतपत तेल टाकले. तेल आपलं छान गरम झालं की त्यानंतरनं त्याच्यात मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की त्यानंतरनं आपल्याला त्याच्यामध्ये जिरं टाकायचं आहे आणि जिरंही छान फुललं की त्याच्यात आपल्याला हिंग टाकायचं आहे. खरंच एकदा तुम्ही ही रेसिपी करून बघा, अगदी झटपट होते, जास्त काही सामानही लागत नाही आणि खूप छान होते. तर आता हे त्याच्यानंतर ना आपल्याला जे वाटून घेतलेलं होतं ना ते टाकायचं आहे आणि ते 1 ते 2 मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. खरंच तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की करून बघा आणि चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही व्हिडिओ बघता पण सबस्क्राईबच करत नाही आणि कमेंटसुद्धा करत नाही आणि लाईक तर नाहीच करत, त्याच्यामुळे नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तर त्यानंतर ना आपलं हे मसाला परतून झाल्याच्यानंतर ना याच्यामध्ये आपल्याला सुके मसाले टाकायचे आहेत. तर सुक्या मसाल्यांमध्ये हळद टाकली आहे मी, त्यानंतर ना बेडगी मिरची पावडर टाकली 1.5 चमचा. त्याच्यानंतर ना आपल्याला कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. कांदा लसूण मसाला टाकल्याच्या नंतर ना आपल्याला इथे गोडा मसाला टाकायचा आहे 1 छोटा चमचा. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मसालेही आपल्याला फारसे असे लागत नाही, अगदी मोजके मसाले लागतात, ते आपल्या घरात अवेलेबल असतातच. तर आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना ह्याच्यामध्ये आपल्याला बटाटा टाकायचा आहे. बटाट्याच्या फोडी मी अशा मोठ्या मोठ्या आकारामध्ये घेतलेल्या कट करून आणि स्वच्छ धुवून घेतल्यात, साली नाही काढल्या. तुम्हाला जर साली काढायच्या असेल तर तुम्ही साल काढू शकता, मी नाही काढलं इथं. तर हे सगळे बटाटे ह्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचेत आणि 1 मिनिटभर हे बटाटे छान असे परतवून घ्यायचेत. असे बटाटे परतले ना की खूप छान लागतात खायलासुद्धा, त्याच्यामुळे नक्की तुम्ही अशा प्रकारे करून बघा. तर बटाटे आपले परतून झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये आपल्याला आता पाणी ॲड करायचं आहे. तर तुम्हाला कितपत पाणी लागते त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता, किती माणसांसाठी करताय त्यानुसार तुम्ही पाणी ह्याच्यामध्ये ॲड करा. तर आता हे आत्ता पातळ दिसत असेल पण आपल्याला ह्याच्यामध्ये अजून शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. तर मी पाणी टाकून घेतलं इथं 1.5 तांब्या. त्यानंतर ना ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर ना 2 मोठे चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे बारीक केलेले. इथं भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही कच्च्या शेंगदाण्याचा कूट वापरला तरीसुद्धा चालेल. तर आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना चमचा कढईतच ठेवायचा आहे आणि आपल्याला असं झाकण ठेवायचं आहे.
झाकण ठेवून हे बटाटा 5 ते 6 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. बटाट्याला जास्त वेळ लागत नाही शिजायला, बटाटा पटकन शिजतो. तर पाहू शकता आपल्या कालवणाला रंगसुद्धा किती छान आलेला आहे आणि तरीसुद्धा आलेली आहे. असं झाकण ठेवलं ना की तरीसुद्धा येते, काही गरम पाणी वगैरे टाकावं लागत नाही तरी येण्यासाठी. झाकण ठेवून तुम्ही शिजवा, खूप छान तरी येते. तर पाहू शकता तुम्ही किती छान रंगसुद्धा आलेला आहे आणि आपला बटाटासुद्धा अगदी मऊसूत असा शिजलेला आहे. तर आपली ही रेसिपी कालवणाची झालेली आहे, खूप छान होते, तुम्ही एकदा नक्की करून बघा, चवीला तर खूप भारी लागते. तर ह्याच्यामध्ये आता आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची भरपूर अशी, हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.